न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur तालुक्यातील शिरसगाव ग्रामपंचायतीसमोर गावातील ओढ्याच्या कामाचे आणि फेर आकारणीच्या नावाखाली नागरिकांकडून वसूल केलेल्या लाखो रुपयांच्या भ्रष्टाचाराची चौकशी करावी या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे. शिरसगाव ग्रामपंचायत सदस्य नितीन गवारे तसेच इतर ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीने फेर आकारणीच्या नावाखाली नागरिकांकडून हजारो रुपये बेकायदेशीरपणे वसूल करून झालेल्या लाखो रुपयांच्या भ्रष्टाचाराची चौकशी करून ग्रामविकास अधिकारी यांच्यावर कारवाई करा आणि बेकायदेशीर काम तातडीने बंद करा या मागणीसाठी तसेच गावातील बेकायदेशीर ओढा बंदिस्त करून गावात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण केलेल्या कामाची चौकशी करून त्या बेकायदेशीर नळ्या तातडीने काढून टाका आणि झालेला खर्च वसूल करा या मागणीसाठी तसेच भ्रष्टाचाराची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय.
कालपासून नितीन गवारे आणि निलेश गवारे हे उपोषणासाठी गावामध्ये बरेचसे मागण्या आहे त्यांच्या. त्यांनी 2 महिन्यापासून पाठपुरावा करून पण मान्य झाले नाही <clears throat> आणि चुकीच्या पद्धतीनं सगळी गावामध्ये जे कामकाज चाललेलं आहे त्यासाठी त्यांनी वेळोवेळी अर्ज, त्यासाठी पाठपुरावा पण भरपूर केला. BDO साहेबांपर्यंत गेले, आमदार साहेबांपर्यंत पण गेले, तर त्यांचंही या ग्रामपंचायतचे अधिकारी काही ठराविक लोकांनी ऐकलं नाही आणि त्यांना कुठलाही त्यामध्ये कागदोपत्री म्हणा किंवा तोंडी आश्वासनं दिले, फक्त कागदोपत्री कुठलाही काही माहिती दिली नाही. त्यासाठी त्यांनी उपोषणाचा निर्णय घेतला आणि कालपासून ते 2 दिवसापासून उपोषणाला बसले. उपोषणाचं कारण असं आहे की गावामध्ये जे एक 8 दिवसापूर्वी पाऊस झाला तर पावसाचं प्रमाण इतकं होतं की गावामध्ये पाणी जाण्यासाठी जे पूर्वीचे ओढे नाले होते तिथून ज्या नळ्या टाकल्या गावामध्ये, त्या नळ्यांमुळं काय झालं, गावामध्ये ते पाणी जाण्याचं प्रमाण कमी झालं आणि ते गावामध्ये पाणी घुसलं. गावचा बाजार होता त्या दिवशी, अक्षरशः पूर्ण बाजार वाहून गेला. आणि त्यानंतर गावातल्या अधिकाऱ्यांना किंवा पदाधिकाऱ्यांना विचारलं तर त्यांनी त्याचं कारण वेगळं सांगून का बुवा ती पूर्वीची गटार योजना होती, ती गटारीचं पाणी जाण्यासाठी तो मार्ग होता. तसं जर विचार केला तर त्या तळ्यावरती आपण गावातले बरेचसे लोक पिण्याच्या पाण्यासाठी ते पाणी वापरतात, त्याच्या शेजारी बारव पण आहे आणि पूर्वी काही दिवसापूर्वी तिथे ग्रामपंचायतनी घाट बांधले. तर मला असं सांगायचं आहे की ते घाट बांधण्याचं कारण काय, तर कोणी गटारीवरती घाट बांधू शकत नाही. दहाव्याचे कार्यक्रम तिथे होते, पवित्र विधी हा तिथे केला जातो आणि तो काय गटारीच्या पाण्यावर करत नाही. परंतु वेळोवेळी सांगूनसुद्धा या लोकांनी काही न ऐकता 5-5.5 लाखाचं बिल काढून मोकळे झाले आणि तिथं खाजगी प्रॉपर्टीमध्ये त्या नळ्या टाकल्या. त्याची आपण सर्वांनी दखल घ्यावी असं एक माझं मत आहे आणि ह्या लोकांना न्याय द्यावा अशी मी प्रशासनाला विनंती करतो.
दोषींवर कारवाई झाल्याशिवाय उपोषण मागे घेणार नसल्याचे यावेळी नितीन गवारे यांनी बोलताना सांगितलंय.
या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. तर मी स्वतः ग्रामपंचायतचा सदस्य असताना किंवा इतर सहकारीसुद्धा या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य आहेत. आम्ही गेली 3 महिन्यापासून ग्रामपंचायतच्या मासिक बैठकीचं प्रोसिडिंगच्या नकला मिळाला पाहिजे म्हणून लेखी मागणी करून सुद्धा आम्हाला त्या नकला दिल्या जात नाही. त्या नकला न दिल्यामागचं कारण असं आहे का त्यामध्ये खूप काही अपहार किंवा नियमबाह्य कामं झाल्याचा आमचा संशय आहे आणि म्हणूनच ते आम्हाला त्या नकला देत नाही. परंतु गावात चौकशी केली असता किंवा नागरिकांच्या तक्रारी आल्यानुसार आम्हाला असं कळलं की गावात फेराकारणी चालू आहे आणि हे फेराकारणीच्या संदर्भात मासिक बैठकीमध्ये कुठलीही चर्चा झालेली नाही, कुठलीही ठराव झालेला नाही. आणि म्हणून आम्ही नागरिकांकडून ज्या तक्रारी त्याचं अवलोकन केलं असता साधारण जूनपासून शिरसगावमध्ये बेकायदेशीरपणे कुणाकडून 200, कुणाकडून 4000, कुणाकडून 2000 रुपये घेऊन फेराकारणीचा सर्वे हा नेवाशाचा एक व्यक्ती करतोय असं आमच्या निदर्शनास आलं. आणि म्हणून आम्ही त्या संदर्भात सुद्धा तक्रारी केल्या आणि खोलवर जाऊन जी माहिती घेतली त्यातून लाखो रुपये हे त्या सर्वेअरनी गोळा केले आहेत. आणि ग्रामपंचायतच्या नियमानुसार ग्रामपंचायतचं दप्तर हे सरपंच आणि ग्रामविकास अधिकारी यांच्या ताब्यामध्ये असतं, त्यांना तो हाताळण्याचा अधिकार असतो. असं असताना सुद्धा ग्रामपंचायतच्या शिक्का असलेल्या राऊंड स्टॅम्प असलेल्या पावत्या याच्या जवळजवळ हजारो पावत्या त्या सर्वेअरकडे यांनी बेकायदेशीरपणे ग्रामविकास अधिकारी यांनी दिलेल्या आहेत आणि त्यातून लाखो रुपयाचा अपहार झालेला आहे. आणि म्हणून आमची अशी मागणी की या भ्रष्टाचाराला ज्या कारणीभूत आहेत ग्रामविकास अधिकारी त्यांना बदली केली पाहिजे किंवा त्यांना सक्तीच्या रजेवर टाकलं पाहिजे आणि याची निपक्षपाणी चौकशी होऊन ती रक्कम हस्तगत केली पाहिजे. त्या रकमेचा हिशोब केला गेला पाहिजे, ती किती रुपये जमा झाली, ती आत्ता कुणाकडे आहे, ती जमा करून घेतली पाहिजे ग्रामपंचायत दप्तरी. आणि फेराकरणीचं काम हे नियमानुसार आणि कायदेशीर व्हायला पाहिजे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जो नैसर्गिक ओढा होता तो सुद्धा भूमिगत गटर दाखवून तो भूमिगत गटर बंदिस्त करणे या फडखाली तो त्याचं काम झालं आहे, ते सुद्धा पूर्णपणे बेकायदेशीर आहे. तो वडा बंदिस्त केल्यामुळं पावसाळ्याचं पाणी पूर्ण गावभर झालं होतं, पूर्ण बाजार त्या वाहून गेला होता. आणि म्हणून याची या ग्रामपंचायतच्या संपूर्ण कारभाराची निपक्षपाणी चौकशी व्हायला पाहिजे आणि दोषीवर कारवाई व्हायला पाहिजे. या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी गेले 2 दिवसापासून आमरण उपोषण करत आहोत आणि आमची मागणी पूर्ण झाल्याशिवाय आम्ही काही आंदोलन मागे घेणार नाही. तरी प्रशासनाला गटविकास अधिकारी असतील, शिव असतील यांना आमची विनंती आहे की आमच्या आंदोलनाची आपण त्वरित दखल घ्यावी.
गट विकास अधिकाऱ्यांनी भेट दिली का आपल्याला?
नाही दिली अजून.
यावेळी शिरसगाव ग्रामपंचायत सदस्य, नागरिक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी abhi sonawane, shrirampur.